महाशिवरात्रीच्या महापूर्व काळावर भव्यदिव्य महापुराण कथा दिनांक 20 फेब्रुवारी 2025 ते 26 फेब्रुवारी 2025 या कालावधीत आयोजित करण्यात आली असून कथेचे वेळ सायंकाळी 7 ते 10. कथा प्रवक्ते श्री हरिभक्तपरायण वासुदेवजी महाराज रावळगावकर यांच्या कार्यक्रमाचं प्रवचन आयोजित करण्यात आलंय. या कार्यक्रमाचं कलशयात्रा दिनांक 20 फेब्रुवारी सायंकाळी 4 ते 6 आयोजित करण्यात आलं होतं. तसेच भव्य दिव्य ग्रंथ मिरवणूक 26 फेब्रुवारी सायंकाळी 4 ते 6 या कालावधीत आयोजित करण्यात आला असून शिवरात्रीच्या महापर्व काळावर 1008 रुद्राक्ष वाटप करण्यात येणार असून महाप्रसाद करण्यात येणार असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली. 26 फेब्रुवारी 2025 रोजी आयोजक निलेश बाजीराव पेखळे सामाजिक कार्यकर्ते असून लोकसेवाचे कार्य त्यांच्याबरोबर समाजसेवक त्यांच्या या माध्यमातून ठिकाणी भगवती लॉन्स जवळ राजराजेश्वरी रोड, जेल रोड, पंचक, nashik येथे शिवमहापुराण नागरिक कथेने संख्येनं आयोजन भाविकांसाठी मोठ्या संख्येनं करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थिती दर्शवली आली. या कार्यक्रमाप्रसंगी निलेश बाजीराव पेखळे यांच्या आयोजनानं कार्यक्रमाच्या परिसरातील नागरिकांनी मोठा भक्तिभावाचा संदेश या ठिकाणी देण्यात आला असून या प्रसंगी मोठ्या संख्येनं परिसरातील नागरिक उपस्थित होते. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे.
आणि याच कुमारखंडामध्ये रुद्रसंहितेमध्ये सर्व मंगलांचं मंगल असणारं निर्विघ्न दैवत गणपती भगवंताचा जन्म आणि विवाह आहे. आपण त्या सत्राकडे जाणार आहोत. गोड सर्व शुद्ध अंतकरणाने सर्व ऐकतायत. या परिसराचं वैभव श्री निलेश बाजीराव पेखळे यांच्या आयोजनातून, त्यांच्या नियोजनातून या nashik jail road परिसरातल्या सर्व भाविकांसाठी, शिवभक्तांसाठी शिव महापर्व, शिवरात्र महापर्व काळावर गेल्या 5 दिवसापासून हा सोहळा या ठिकाणी अखंडपणे ही शिवभागीरथी गंगा अखंड वाहत आहे आणि त्याचा लाभ या परिसरातील सर्व शिवभक्त, धर्मानुरागी, सनातनी हिंदू धर्मातील सर्व तत्वज्ञ साधक याचा अनुभव घेत आहे. आणि या अनुभवातूनच आपल्याला शिवतत्वाची अनुभूती आपल्याला घ्यायची आहे. वंदे वदन तुष्ट मानसमती प्रेम प्रिय प्रेमदम पूर्णम पूर्ण करा प्रपूर्णम निकलैश्वर्य.
पार्वती पते हर हर महादेव. आणि म्हणून एका ध्येयाला, एका शिवतत्वाला आपल्याला समर्पित व्हायचं आणि त्याच्याकरता भगवंताने आपल्याला हे शरीर दिलं आहे आणि या शरीराचा उपयोग त्या शिवस्वरूपाला प्राप्त करण्याकरता करायचा आहे. आणि त्या शिवस्वरूपाला प्राप्त करण्याकरता आपल्याला शिवकथा ऐकावी लागते. आणि आतापर्यंत आपले तीन खंड झाले, तीन संहिता झाल्या आणि आपण रुद्र संहितेला प्रारंभ करत आहोत. रुद्र संहितेमध्ये कुमारखंड हा विषय येतो. शिव पार्वतीचा विहार आहे, शिवपुत्राचा जन्म आहे, शिवपुत्राच्या लीला आहे, कार्तिकेयचा शोध आहे, कार्तिकेयचा अभिषेक आहे. त्या कुमारांचं अद्भुत असं चरित्र. हर हर
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय, नमः शिवाय,
हर हर
नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर बोले. नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय, बोले नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय.
नमः शिवाय, हर हर पार्वती पते हर हर महादेव. पार्वती पते हर हर महादेव.